नमस्कार. Sudiksha आर्टने खूप साऱ्या सिरियल्सला, मराठी मूव्हीजला ज्वेलरी दिली आहे, पण यूट्यूबला ती कधीच टाकली नव्हती. तर आजपासून यूट्यूबचा हा प्रवास आमचा तुमच्यासोबत सुरू होत आहे. हा यूट्यूबचा आमचा फर्स्ट व्हिडिओ आहे. नक्कीच सगळ्यांनी लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर जी आम्ही ज्वेलरी सुख म्हणजे नक्की काय असतं या स्टार प्रवाहावरील मालिकेला जी दिली होती त्यातलाच एक पॅटर्न आम्ही खूप खूप सेल केला, तो म्हणजेच शालिनी मंगळसूत्र. आणि ते शालिनी मंगळसूत्र म्हणजेच माधवी निमकर हिला आम्ही दिलं होतं. शालिनी मंगळसूत्राची ही एक वैशिष्ट्य आहे की कमी प्राईजमध्ये तुम्हाला खूप सुंदर असं मंगळसूत्र भेटतं. तर व्हिडिओ जास्त लांब न करता मी माझ्या आजच्या मंगळसूत्राच्या डिझाईन दाखवायला सुरुवात करते. जो मी गळ्यात घातलेला पीस आहे एकदम सुंदर आहे. एकच मंगळसूत्र जरी घातलं आपण तरी खूप सुंदर वाटतं, रिच लुक येतो. याची आज इन्स्टाचा पहिला व्हिडिओ, सॉरी यूट्यूबचा फर्स्ट व्हिडिओ असल्यामुळे त्याची प्राईस फक्त आणि फक्त 350 free shiping असणार आहे. सोबतच त्याला एक कानातले सुद्धा मिळणार आहे, मॅचिंग असे कानातले सुद्धा मिळणार आहे. वाटेही खूप सुंदर आहेत, अगदी रिअल वाटतात. मंगळसूत्र पण अगदी रिअल वाटतं. हे झालं ह्या मंगळसूत्र. आणि वरती जर त्याच्यासोबतच जर ठुशी एखादी हवी असेल अशा प्रकारची तर ती फक्त आणि फक्त 180 रुपये मध्ये येऊन जाईल. जर तुम्ही फ्रीमधली कोणतीही वस्तू घेतली तर ठुशीची प्राइस असणार आहे फक्त 180 रुपये. आता नेक्स्ट जे आम्ही शालिनीला जे मंगळसूत्र दिलं होतं ते मंगळसूत्र म्हणजे साध्या वाट्यांचं आणि हे मंगळसूत्र ते होतं. खूप सुंदर असा पॅटर्न आहे, एकदम रिच लुक असा देणारा आणि एकदम कमी किमतीत असणारा हा पॅटर्न आहे. खूप छान आणि नावाजलेला हा आमचा शालिनी मंगळसूत्र जे माधवी निमकरला दिलं होतं, पूर्ण सिरियलमध्ये तिने हे मंगळसूत्र आम्ही दिलेलं घातलं आहे. बघू शकता आपण, खूप सुंदर असं वाटतं. एकच मंगळसूत्र जरी सिंगल घातलं तरी खूप सुंदर वाटतं. याच्यासोबत जर बुकिंग केलं याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 250 रुपये free shiping. 250 रुपये free shiping, हो 250 free shiping आहे, एकदम कमी रेटमध्ये. आणि हा व्हिडिओ फर्स्ट असल्यामुळे याच्यासोबतच एक गिफ्टसुद्धा दिलं जाणार आहे. जर यूट्यूबवरून जर ह्याचं बुकिंग केलं तर एक गिफ्टसुद्धा दिलं जाणार आहे. नंबर खाली पोस्ट केलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला ह्या ऑर्डर्स टाकायच्या आहेत. हे झालं शालिनी मंगळसूत्र. हे 34 इंचामध्ये येतं, रेग्युलर वाट्यांमध्ये, अगदी सोन्याच्या वाट्या अशा ह्या वाट्या आहेत. नंतर ना त्या शालिनी मंगळसूत्राला ना वाट्या ना पेंडेंट काहीच नाही, फक्त एक वेगळं आगळं असं सुंदर असं हे वेगळा पॅटर्न आहे, खूप सुंदर असा आहे, खूप छान आहे, बघू शकता आपण. याची हाईट प्रॉपर 36 इंच येणार आहे. याची जी हाईट आहे ही प्रॉपर 36 इंच लॉंग येणार आहे, कारण याला एक वेगळी डिझाईन असल्यामुळे आणि खाली साखळी असल्यामुळे हे प्रॉपर 36 इंच येत आहे. याची ही देखील प्राइस फक्त आणि फक्त 250 रुपये free shiping. पण यूट्यूबवरून जर बुकिंग केलं तर तुम्हाला मिळणार आहे त्याच्यासोबत सुंदर असे कानातले सुद्धा फ्री, 250 free shiping. आता ह्याच अजून एक शालिनी मंगळसूत्रामध्ये व्हरायटी होती, ती म्हणजे साऊथ इंडियन वाट्या लावलेल्या. साऊथ इंडियन त्याला आपण वाट्या लावल्या होत्या. 34 इंचामध्येच हे पण मंगळसूत्र आहे. याला इंस्टाग्रामवरून खूप सुंदर आम्हाला रिस्पॉन्स भेटला. याची प्राइस असणार आहे 290 free shiping. आणि तितक्याच छान अशा क्वालिटीच्या ह्या वाट्या देखील आहेत. सुंदर एकदम वाट्या आहेत, सुंदर त्याच्यासोबत मॅचिंग कानातले आहेत. याची प्राइस असणार आहे 290 free shiping. पण जर तुम्ही यूट्यूबवरून जर याची ऑर्डर टाकली तर आणखी एक गिफ्ट त्याच्याला मिळणार आहे, त्यात मिळणार आहे. हे सगळे मंगळसूत्र जे आहेत आम्ही भरपूर सिरियलला दिलेले आहेत. अजून एक मंगळसूत्र आहे, खूप सुंदर असं मंगळसूत्र, एकदम रिच लुक आहे. क्वालिटी जवळून एकदा दाखवते. वाट्या एकदम सोन्याच्या अशा ह्या रेग्युलर वाट्या आहेत, बिंदी वाट्या याला बोलतात. गहूमणी आहेत मध्ये मध्ये, इथे मध्ये मध्ये गहूमणी आहेत. सुंदर अशी क्वालिटी, साखळ्यांची ही पॉलिश खूप सुंदर आहे, एकदम रिच वाटतो घातल्यावरती. हा पॅटर्न एकच जरी घातला तरी अप्रतिम हा पॅटर्न वाटतो. आणि याची ऑफर प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 280 रुपये free shiping. आणि जर यूट्यूबवरून जर तुम्ही याची ऑर्डर दिली यूट्यूबवरून तर याच्यासोबत तुम्हाला एक कानातलं फ्री भेटणार आहे, एक कानातलं फ्री भेटणार आहे. यूट्यूबच्या ऑर्डरला, पहिल्या ऑर्डरला यूट्यूबच्या प्रत्येक पार्सलमध्ये एक नथ गिफ्ट दिली जाईल. ती अगदी प्रीमियम क्वालिटीची असणार आहे आणि खूप सुंदर आहे. अशी ही नथ यूट्यूबच्या ऑर्डरसाठी दिली जाणार आहे. खूप सुंदर अशा ऑफर्स आहेत आणि शिवाय फ्री गिफ्ट्सही दिले जाणार आहेत. नेक्स्ट मंगळसूत्र आपण बघूया.
पुन्हा जे शालिनीतले जे प्रकार होते ते मी पुन्हा एकदा दाखवते. तीन याच्यात प्रकार आपण शालिनी मंगळसूत्रामध्ये आणले होते. सगळे हे मंगळसूत्र, हे फक्त मंगळसूत्र 34 इंचाचा असणार आहे. हे मंगळसूत्र 34 इंचाचं आहे, हे 36 इंचाचं आहे. ह्या मंगळसूत्रासोबत कानातले सुद्धा येणार आहेत. हे मंगळसूत्राची याच्यासोबत जर यूट्यूबवरून ऑर्डर दिल्या तर याच्यासोबतही टॉप्स येणार आहेत. याची प्राइस आहे 250 free shiping. याची प्राइस आहे 290 free shipping plus 1 gift. जर यूट्यूबवरून तुम्ही ऑर्डर टाकली, लाईक कमेंट केले आणि सबस्क्राईब केलं तर. आणि याची प्राइस आहे 250 free shipping, 250 free shipping. हे असे सुंदर सुंदर मंगळसूत्र आहेत, बघू शकता आपण, क्वालिटी खूप सुंदर आहे. अजून बऱ्याच ज्वेलरी आम्ही घेऊन येणार आहोतच. आणि जे मी गळ्यात वेअर केलेलं आहे त्याची प्राइस असणार आहे 280 free shiping. रेग्युलर वाट्यांमध्ये आहे, त्यालाही एक कानातलं येणार आहे आणि एक नथ फ्री गिफ्ट मिळणार आहे. तर ह्या सुंदर सुंदर कलेक्शन आम्ही नेहमीच घेऊन येणार आहोत. आता इन्स्टाला तर आम्ही पोस्ट करतोच आहे, पण आता यूट्यूबवाल्यांसाठी पण खास हे पोस्टिंग करणार आहोत. जर तुम्हाला ह्या याच्यामध्ये ही अजून एक सर, याला जर साध्या वाट्या पाहिजे असतील, ह्या ज्या मी घातल्या आहेत याला जर ह्या साध्या वाट्या पाहिजे असतील तर त्याही लावून मिळतील. जर पेंडेंट पाहिजे असतील कुणाला तर ते पण पेंडेंट सुद्धा मिळतील. हे सुंदर सुंदर जे आहे कलेक्शन ते आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोतच. तर प्रत्येक जे मंगळसूत्राची जर यूट्यूबवरून ऑर्डर असेल आणि ज्यांनी कमेंट्स केलेत, लाईक केलेत, सबस्क्राईब केलेत तर त्यांना प्रत्येक गिफ्टमध्ये ही नथ जी आहे ती ॲज अ गिफ्ट म्हणून दिली जाणार आहे. तर हा आमचा पहिला यूट्यूबचा व्हिडिओ होता. ज्यांना ज्यांना आवडला असेल तर त्यांनी नक्कीच दिलेल्या क्रमांकावरती आपलं मत, सजेशन आणि काही जर व्हरायटी अजून आणायची आम्हाला असेल किंवा आणा अशा रिक्वेस्ट असेल तर त्याही आम्ही घेऊन येणार आहोत. लवकरच आपण गौराईंचे कॉम्बोज आणि गणपतीचे जे आभूषण असतात याचाही एक सुंदर व्हिडिओ बनवणार आहेत. एकदम रिझनेबल प्राईसमध्ये हे सगळ्या वस्तू भेटणार आहेत. आणि जर कोणाला आमच्या रिसेलिंग ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर आम्हाला मेसेज करा, नक्कीच तुम्हाला ॲड केलं जाईल. रिसेलिंगचे फायदे आमच्या ग्रुपमध्ये जॉईन, आम्ही कुठल्याही प्रकारचे मेंबरशिप रिसेलरकडून घेत नाही. एकदम कमी किमतीमध्ये एकदम अतिउत्तम प्रकारचे दागिने आम्ही रिसेलिंगसाठी ठेवत असतो, जेणेकरून रिसेलरलाही त्याचं मार्जिन भेटलं पाहिजे आणि कस्टमरही खुश झाला पाहिजे, कारण कमी किमतीमध्ये त्याला एवढं सुंदर सुंदर ज्वेलरी मिळतात. म्हणूनच आम्ही ह्या सगळ्या जे सेलिब्रिटींना ज्वेलरी दिली होती ती आमच्या आता ह्या रिसेलिंगसाठी आणली आहेत. कारण जेव्हा सिरियल सुरू असते तेव्हा ते अलाउड नसतं की ह्या ज्वेलरी सेल करण्यासाठी, पण आता सिरियल ती संपली आहे म्हणून ती ज्वेलरी की आम्ही आमच्या कस्टमरसाठी घेऊन आलेलो आहोत. म्हणून ज्यांना ज्यांना ही जर ज्वेलरी आवडली असेल तर नक्कीच दिलेल्या क्रमांकांवरती कॉल करा आणि काही.